Yes, please.
नमस्कार.
आवाज आला पाहिजे.
नागपूर शहरातील कोळी समाजाची आज एक महत्त्वाची मीटिंग इथे झालेली आहे. या मीटिंगला आपल्या कोळी समाजाचे ज्येष्ठ अभ्यासक माननीय मुरकुटे सर उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे. आजचा मूळ मुद्दा आणि एक महत्त्वाचा विषयावर चर्चा झाली ती म्हणजे आपल्या कोळी समाजाचं जे भारत सरकारने जे काढलेले सर्क्युलर, त्याच्यामध्ये कोळी कॉमा ढोर कॉमा महादेव कोळी टोकरे कोळी या विषयावर कॉमा जो कोळी कोळी ही जात शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, पण महाराष्ट्र सरकारने बदमाशी करून त्याच्यामध्ये बदल करून घेतलेला आहे. तर या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय मुरकुटे सर आज आलेले आहेत. त्यांनी आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेले आहे आणि आज काय महाराष्ट्रामध्ये चालू आहे, याच्यावर काय करायचं, सुप्रीम कोर्टात जायचं, कोर्टात जायचं, याच्यावर सविस्तर माहिती दिलेली आहे. तर मी माननीय मुरकुटे सरांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात विषय थोडक्यात सांगावा.
सर्व महाराष्ट्रातील मित्रांनो, सर्व कोळी समाजातील मित्रांनो, हर हर महादेव. मी आज तुमच्याशी या मीटिंगमध्ये संवाद साधत आहो. फक्त माझा मुद्दा एकच आहे, तीन फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तरला जे कोरिजेंडम प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, ऑर्डिनन्समध्ये पेट्रोलियम मिनिस्टरचे ऑर्डिनन्स प्रसिद्ध करण्यात आलेले आहे, ते खोटं आहे, फेक आहे, फॉर्जरी आहे. आणि त्याच फॉर्जरी करून आपल्याला आज एकोणीसशे शहात्तरपासून अठ्ठावीस नंबरवरती कोळी ही सेपरेट शेड्यूल ट्राईब दाखवण्यात आलेली असून सुद्धा शेड्यूल ट्राईब ते सर्टिफिकेट मिळत नाही. त्यामुळे आजपर्यंत आपल्या पूर्ण मागील पिढीचा नाश झालेला आहे आणि तो आता याच्यापुढे होणार नाही. म्हणून आपण सर्व आता कोर्टामध्ये खानापुरे सरांच्या मार्गदर्शनाखाली जात आहोत. धन्यवाद, धन्यवाद खान शंकरवाडे साहेब आणि सर्व मंडळी एकत्र आली आणि मला आदर देऊन इथे मिटिंगला बोलावलं, त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमच्या नागपूरची जी शाखा आहे आदिवासी कोळी समाज, यांचे एक सदस्य श्याम कोळी म्हणून आहेत. त्यांची महाराष्ट्रामध्ये जे कांती कोळी, त्यांचे चिरंजीव परेश कोळी यांची जी संस्था आहे अखिल भारतीय मरा कोळी समाज ठाणे, त्या तिथे त्यांची आज सदस्य म्हणून निवड झालेली आहे. हे आमच्या नागपूरच्या शाखेचा एक अभिमान आहे. मी त्यांचा परत एकदा इथं अभिनंदन करतो आणि टाळ्या वाजवून त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
जय वाल्मिकी, हर हर महादेव.
जय हर हर महादेव.
हर हर महादेव.